ये है अपनों का सपनों का शहर nagpur, लोगों के दिलों की धड़कन. चौबाजूंनी रोषणाईच रोषणाई आणि सुंदर असं तिथलं वातावरण. प्रवासातनं मार्ग काढत आपण चाललोय इतवारी railway स्टेशनवर. बाप रे, इतनी भीड! तेव्हाच डोक्यात एक विचार आला की इतकी गर्दी मतदान करण्यासाठी केली तर सरकार योग्य निवडून येईल. बघता बघता शिवनाथ एक्सप्रेस प्रवेश झाला, कारण आज आपण जाणार आहे raipur. गरम शिरखुर्मा आणला आमच्या मॅनेजर साहेबांनी. आणि बारा वाजता सुटणारी झुकझुक गाडी चक्क एक वाजता raipurसाठी रवाना झाली. ओनली पाचशे रुपये में थ्री टियर एसी. डोळे उघडताच पहाटेचं सुंदर असं दृश्य, पण bhilai स्टेशनची काय ही अवस्था. असो, chhattisgarh राज्यात आपण प्रवेश केला आणि बघता बघता पाचला पोहोचणारी गाडी सात वाजता raipur स्टेशनला पोहोचली. प्रवास तर आनंदाचा होता, पण सवाल है, क्या इम्पोर्टेंट काम के लिए आप इस गाड़ी से वक्त पे पहुंच पाओगे? वाह रे railway सेवा. मेरे संग raipur घूमने के लिए फॉलो करो.